लाडकी बहीण योजनेअंतर्गत संक्रांती निमित्त मिळणाऱ्या हप्त्यासाठीचा आजचा दिवस अर्थातच 13 जानेवारी 2025 अत्यंत महत्वाचा दिवस असणार आहे. कारण राज्यातील लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या आधी त्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करायचे असतील तर वितरण आजपासून सुरू होणे अत्यंत गरजेचं असणार आहे. कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी संख्या मोठी आहे आणि आजपर्यंत आपण पाहिलं आहे की अनेक हप्त्यांमध्ये म्हणजे जवळपास 16 हप्त्यामध्ये कधीच एकाच दिवशी सर्व लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत. मागील महिन्याच्या हप्त्यामध्ये अर्थातच नोव्हेंबर महिन्याच्या हप्ता वितरणावेळी 31 डिसेंबरला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आले आणि त्यानंतर 1-2 तारखेला लाडक्या बहिणींना अतिशय कमी प्रमाणामध्ये पैसे आले आणि म्हणूनच लाखो महिला अजूनही नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेतच आहेत. आणि जर त्यांना थेट अपात्रच केलं असेल तर मग लाडकी बहीण योजनेअंतर्गत 14 तारखेला वितरण झालं तरी चालेल, परंतु सर्व लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे असतील तर 100% आजचा दिवस अर्थातच 13 जानेवारी अत्यंत महत्वाचा असणार आहे. आज दुपारनंतर या योजनेच्या हप्त्याचे वितरण होणे आवश्यक आहे. आता आपल्याला एवढं माहिती झालं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत निवडणूक आयोगाने देखील आता त्या ठिकाणी त्यांचे जे काही निर्णय आहेत ते निर्णय दिले आहेत की ज्या योजनेचा लाभ म्हणजे जी योजना पूर्वीपासून सुरू आहे त्या योजनेचा लाभ आदर्श आचारसंहितेच्या काळामध्ये देखील थांबवता येत नाही. फक्त प्रलोभन म्हणून तुम्ही जो पुढच्या महिन्याचा हप्ता जमा करणार होता तो हप्ता तुम्ही आता जमा करू नका. 15 तारखेनंतर तुम्हाला जे काय करायचे ते करा, परंतु 15 तारखेच्या आधी तुम्ही जे पूर्वीचे हप्ते आहेत ते पूर्वीचे हप्ते द्या. समजून घ्या, गोंधळ जाऊ नका. तर लाडक्या बहिणींना आता जे पैसे मिळणार आहेत ते कदाचित कदाचित म्हणजे आता 100% फिक्स आहे, कारण निवडणूक आयोगाने आदेश दिले आहेत त्यानुसार 1500 रुपयेच मिळतील. म्हणजे लाडक्या बहिणींना आता जो हप्ता मिळणार आहे तो 1500 रुपये मिळेल, जो की डिसेंबर महिन्याचा हप्ता असेल, कारण जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी सरकारला निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी अडवले आहे आणि निवडणूक आयोगाने स्पष्ट सांगितलं आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्ही आता लगेच देऊ नका, 15 तारखेपर्यंत राज्यामध्ये आचारसंहिता आहे, द्यायचा आहे तर डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्याला आमची कोणत्याही प्रकारची अडचण नाही. जे मी तुम्हाला या ठिकाणी खाली सांगितलं की संक्रांती गिफ्ट किती, संक्रांती गिफ्ट लाडक्या बहिणींना जे मिळणार आहे ते 1500 रुपये मिळणार आहे. हे आधीच मी क्लिअर का करतोय, कारण जर लाडक्या बहिणींना आज मेसेज पडायला सुरुवात झाली आणि अनेक लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी 1500 रुपयांचे मेसेज पडले की लाडक्या बहिणी म्हणतील की 3000 रुपये ठरले होते मग 1500 रुपयेच का आले. तर त्या ठिकाणी बघा सरकारचा पूर्णपणे प्लॅन तयार झाला होता, सरकारला लाडक्या बहिणींना 3000 रुपये द्यायचे देखील होते, परंतु विरोधी पक्षाने त्याबाबत आक्षेप घेतला की जर लाडक्या बहिणींना 14 तारखेला जर पैसे जमा झाले आणि 15 तारखेला राज्यामध्ये 29 महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, मग या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना हे प्रलोभन दिल्यागत राहील आणि त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी या ठिकाणी आकर्षित होतील आणि यामध्ये सरकारला मतदान करतील. आणि म्हणूनच विरोधी पक्षाचं मत काय होतं की आमचा या वितरणावर कोणताही आक्षेप नाही, परंतु वितरण हे इलेक्शन नंतर करा, तुम्ही 16 तारखेला करा, 17ला करा, काही अडचण नाही, परंतु 15 तारखेच्या आधी करू नका. तर सरकारचं मत काय होतं की आम्ही 15 तारीख म्हणजेच की 14 तारखेला मकर संक्रांत आहे, इलेक्शनचं आम्हाला काही देणं घेणं नाही बाबा, परंतु संक्रांती दिवशी आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी 3000 रुपये देऊ.
आता यावर निवडणूक आयोगाने स्पष्टपणे तोडगा काढला, दोघांनाही नाराज केलं नाही, म्हणजे विरोधी पक्षालाही नाराज केलं नाही आणि सरकारलाही नाराज केलं नाही, 1500 रुपये द्यायला त्या ठिकाणी परवानगी दिली. आता हे 1500 रुपये जर वितरित व्हायचे असतील तर आजपासून हे वितरण होणे आवश्यक असणार आहे. याबाबतची पुढची थोडीशी माहिती आपण घेऊया. तर यामध्ये बघा, मी सांगितल्याप्रमाणे की आजपासून हे वितरण होणे आवश्यक आहे. राज्यामध्ये अजूनही जवळपास 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणी या लाभार्थी आहेत, 2 कोटीपेक्षा अधिक. आता जर मागील महिन्यानुसारच म्हणजेच की नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांना पैसे आले नव्हते आणि त्या महिलांना जर सरकारने डायरेक्ट अपात्र केलं असेल, हा एक मोठा धक्का असू शकतो. परंतु जर अपात्रच केलं असेल तर मग लाडक्या बहिणींना जे पैसे मिळतील ते एका दिवशी देखील वितरण होऊ शकतं. 14 तारखेला सकाळीपासून जरी वितरण केलं तरी देखील संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत लाडक्या बहिणींना 3-4 टप्प्यांमध्ये सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी पैसे जमा देखील सरकार करू शकतं. परंतु जर नोव्हेंबर महिन्याच्या आधी म्हणजेच की ऑक्टोबर महिन्यापर्यंत आलेल्या सर्व लाडक्या बहिणींना जर पैसे द्यायचे असतील तर मग त्या ठिकाणी आजपासून वितरण होणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच मी म्हटलं की आजचा दिवस 13 जानेवारी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वितरणासाठीचा अत्यंत महत्त्वाचा दिवस असणार आहे. आता याबाबत नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत देखील आपण अधिकची माहिती घेतली असता काय समजलं की सरकारकडे त्या ठिकाणी निधी देखील कमी होता आणि म्हणूनच सरकारच्या वतीने जेवढा काही निधी होता तो निधी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आला. सरकारने 8 डिसेंबर रोजी राज्याच्या हिवाळी अधिवेशनामध्येच पुरवणी मागण्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी जवळपास 6100 कोटींची मागणी केली होती. आता हे पैसे 4 महिन्याचे होते, म्हणजेच की त्यामध्ये डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च असे 4 महिन्यांचे पैसे आम्हाला वितरित करण्यासाठी सरकारने त्या ठिकाणी मागणी केली होती, जी सरकारची मागणी देखील मान्य झाली होती आणि सरकारला त्या ठिकाणी पुरवणी मागण्यामध्ये हा निधी देखील मिळाला आहे, ज्या निधीच्या आधारावर सरकारने 3000 रुपये देण्याचा त्या ठिकाणी संपूर्ण घाट घातला होता. परंतु ठीक आहे, आता 1500 मिळतील. परत सरकारच्या म्हणण्यानुसार, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या म्हणण्यानुसार 16 तारखेनंतर तर आम्ही लाडक्या बहिणींना परत 1500 रुपये देऊ शकतो, त्यामुळे कोणतीही अडचण नाही. आता 1500 मिळतील, परत तुम्हाला 16 तारखेनंतर 1500 मिळतील. पण 1500 रुपये देण्यास मान्यता, मी सांगितल्याप्रमाणे की निवडणूक आयोगाने स्पष्टपणे सांगितलं आहे की डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही त्या ठिकाणी परवानगीची गरज नाही. तुम्ही डिसेंबर महिन्याचा हप्ता आरामात तुम्ही त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना रिलीज करू शकता किंवा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करू शकता. त्यामुळे डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये सरकार त्या ठिकाणी देऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नोव्हेंबर हप्ता न आलेल्या लाखो लाडक्या बहिणी अद्याप प्रतीक्षेत आहेत आणि त्यांच्यासाठी हा हप्ता खूप जास्त महत्त्वाचा आहे. जर खरंच निधी कमी असल्यामुळे जर लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नसतील तर आता त्यांच्या बँक खात्यावरती पैसे येणं आवश्यक आहे. आता जर पैसे नाही आले तर लाडक्या बहिणींनो, दुर्दैवाने तुम्हाला योजनेतून कोणत्या ना कोणत्या अटी किंवा निकषांमुळे त्या ठिकाणी अपात्र केलं आहे असे तुम्हाला समजावे लागेल. कारण आता जर पैसे नाही आले तर हे पैसे परत येऊ शकणार नाहीत, कारण परत ई-केवायसी करण्याकरिता सरकार कोणत्याही प्रकारची दुसरी संधी देणार नसल्याचे जवळपास सरकारच्या वतीने आता स्पष्ट करण्यात आलेले आहे. म्हणूनच आता जो मिळणारा संक्रांतीचा हप्ता असणार आहे तो अनेक लाडक्या बहिणींसाठी राज्यातल्या खूप महत्वाचा असणार आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत, तसेच नोव्हेंबर महिन्याचे पैसे तुमचे जमा न झाले असल्यास नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. ही महत्वाची व्हिडिओ असणार आहे, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.